Sangli जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे के मार्टजवळ कर्नाटक बस व ट्रकच्या अपघातामध्ये कर्नाटक बस खड्ड्यात पलटली. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. याबाबत घटनास्थळावर मिळालेली अधिक माहिती अशी की कर्नाटक महामंडळाची KA 23 F 1005 ही बस म्हैसाळहून कर्नाटकाच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर MH 10 DN 9557 दोन ट्रॉलीसह म्हैसाळच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मागे असणाऱ्या ट्रॉलीला धडक दिली. त्यानंतर चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बस पलटी झाली. यावेळी बसमधून जवळपास 40 प्रवासी प्रवास करीत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूपपणे बाहेर काढले. बसचा चालक मात्र बराच वेळ अडकला होता. बस चालकाचा उजवा पाय मोडला असून शर्थीचे प्रयत्न करून बस चालकाला बाहेर काढण्यात आले. सर्व जखमीवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात
म्हैसाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक ST bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झालेली आहे आणि त्यामधील 20 पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले. पैकी 10 पुरुष आहेत, 9 फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे 4 वर्षाचं. तर त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. असे 20 पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, पण त्यांना एक 24 आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो.
उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले.